मित्रांनो, कथा 16 जानेवारीपासून सुरू होणार आहे. मित्रांनो, बघू शकतात, कथा 16 जानेवारीपासून सुरू होणार आहे. बघू शकतात मित्रांनो, बाबाच्या स्टेजचे काम. आणि इकडे मित्रांनो, खासदार उन्मेषजी पाटील हे पण आलेले आहे मित्रांनो. हे बघू शकतात मित्रांनो, पंडालमध्ये उन्मेष पाटीलजी ते पण आलेले आहे. खासदार साहेब पण आलेले आहे मित्रांनो, बघू शकतात. बघू शकतात मित्रांनो, बाबाच्या स्टेजचे काम चालू आहे. बघू शकतात मित्रांनो, बाबाच्या स्टेजचे काम चालू आहे. हे बघू शकता, इकडे उमेश पाटील पण आलेले. खासदार साहेब पण आलेले मित्रांनो, बघू शकतात मित्रांनो, पंडालचे काम चालू आहे मित्रांनो. कमेंटमध्ये श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. चाळीसगाव महाशिवपुराण कथा लाईव्ह मित्रांनो, आजची तारीख 13 जानेवारी. बघा मित्रांनो, इकडे खासदार उमेशजी पाटील पण आलेले. चाळीसगाव शिवमहापुराण कथा बघू शकतात मित्रांनो. बाबांची स्टेज बघू शकतात मित्रांनो. हे बघा मित्रांनो, इकडे स्टेजचे काम चालू आहे. चाळीसगाव शिवमहापुराण कथेची स्टेजचे काम चालू आहे मित्रांनो, बघू शकतात. बाबाच्या स्टेजचे काम चालू आहे.